हिंदू धर्मामध्ये vatpornima हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस vatpornima म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुलंबाळं, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असं वटपौर्णिमेला गाऱ्हाणं घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्या ashatai बुचके यांनीही vatpornima सणानिमित्त वटवृक्षाची पूजा केली.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो. वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो. पती माघारी माघारी आला कसा ग बायानो.
आपल्या पूर्वजांनी आपल्याला घालून दिलेली परंपरा आहे. प्रत्येक स्त्रीला वाटतं की माझ्या पतीसाठी vatpornima, वटाच्या वृक्षाची जशी आयुष्य आहे त्याहून जादा आयुष्य माझ्या पतीला मिळावं, हाच पती मला सात जन्म मिळावा म्हणून त्या वडाला फेऱ्या घालत असतात. आता आधुनिकता आली आहे. आधुनिक युगामध्ये नवीन नवीन येणाऱ्या लोक म्हणतात की पुरुषाने ते करावं, आमचं ते काम नाही. पण आम्हाला जे आमच्या आजी आजोबांनी जे संस्कार घालून दिलेले आहेत ते आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण पूर्वजांनी घालून दिलेल्या प्रत्येक रूढीमध्ये, प्रत्येक परंपरामध्ये जे काही दडलेलं आहे त्याच्या खोलात न जाता ते आपल्यासाठी, आपल्या आयुष्यासाठी हितकारक आहे. उद्याच्या पिढीला आपण हा संदेश दिला पाहिजे की आपलं जीवन जगत असताना बरोबर असणारा आपल्या जीवनातला जोडीदार, चाका, संसार हा गाडा आहे, त्या गाड्याची दोन चाकं आहेत आणि ती सुरळीत चालावी, त्याची परंपरा, त्याची रूढी पाळावी. घरात सत्यनारायण केला जातो तो घरातल्या शांतीसाठी. तसंच हा सण साजरा करत असताना सगळ्या महिला मनोभावे सकाळपासून अगदी नटून थटून या ठिकाणी वडाची पूजा करायला येतात, वडीलधाऱ्या मंडळींचं दर्शन घेतात आणि यामुळे ही संस्कृती, भारतीय संस्कृती संपूर्ण जगात प्रचलित आहे आणि भारतीय संस्कृतीचा वसा आणि वारसा जोपासण्याचं काम निश्चितपणाने मला असं वाटतं मोठे किती करतात आणि खाली किती करतात, परंतु मध्यमवर्गीय कुटुंबातल्या आमच्यासारखी लोकं हा वसा आणि वारसा पाळतोय, तो पुढे आमच्या येणाऱ्या पिढीनेही तसाच चालवावा असं वाटत असेल आणि घरातली परंपरा अशीच पुढे वाढावी आणि आपल्या पतिराजाला, आपल्या नवऱ्याला चांगलं आयुष्य लाभावं, माझं आयुष्य त्याला मिळावं असं देखील आम्ही महिला म्हणत असतो. कारण आम्ही महिला एकच विचार करतो की कुंकवाचा धणी राहिला तर आमचं समाजामध्ये एक वेगळं वर्चस्व असतं आणि त्याचं असणारं वर्चस्व कायम राहावं आणि आम्हाला ते संरक्षण कवच आहे त्याची निश्चितपणाने कितीही आधुनिक युगामध्ये आम्ही गेलो तरीसुद्धा संरक्षण कवच हे असलंच पाहिजे. पहिलं पित्याचं असतं, मग पतीचं असतं आणि मग मुलाचं असतं आणि ही परंपरा आम्हाला आवडते, आम्ही त्याचं स्वागत करतो, म्हणून आम्ही सगळ्या या ठिकाणी उभे आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.